ajit pawar आणि हर्षवर्धन पाटील दोघांचाही 36 आकडा. बारामतीला लागून असणाऱ्या इंदापुरात हर्षवर्धन पाटलांचं मोठं वर्चस्व. पण अजितदादांनी मनावर घेतलं आणि आपल्या भिडूला म्हणजे दत्ता भरणे यांना ताकद दिली आणि सलग 2 टर्म निवडून आणलं. पण म्हणतात ना, राजकारणात कधीच कुठलीच वेळ सांगून येत नाही. असंच काहीसं सध्या तरी घडतंय indapur vidhan sabha मतदारसंघात. झालं गेलं विसरून अजितदादा आणि हर्षवर्धन पाटलांनी लोकसभा निवडणुकीत खांद्याला खांदा लावून प्रचार केला. त्याच्या बदल्यात महायुतीकडून पाटलांना आमदारकीचा शब्द मिळाल्याचंही बोललं गेलं. पण जसजशी विधानसभा जवळ येऊ लागली आहे तसा अजितदादांनी दिलेला शब्द पलटी करत पुन्हा एकदा भरणेंच्या उमेदवारीवर जोर द्यायला सुरुवात केली. हे कमी होतं की काय म्हणून स्वतः आपल्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांनी हर्षवर्धन पाटलांना जायचं असेल तर ते जाऊ शकतात असं म्हणून पाटलांना चांगलंच गोत्यात आणलंय. या सगळ्याची बॉटम लाईन काय तर हर्षवर्धन पाटलांना सध्या तरी इंदापुरात तुतारीशिवाय पर्याय नाही. इंदापुरात नेमकं काय चाललंय? हर्षवर्धन पाटील आणि sharad pawar यांच्या भेटीगाठीतून नेमकं कोणतं राजकारण जन्माला येत आहे? हर्षवर्धन पाटलांचं तिकीट नेमकं कोण कापू पाहतंय? स्वपक्षातीलच devendra fadnavis की जुने पुराणे प्रतिस्पर्धी ajit pawar? या सगळ्याचं वर्तमान राजकारण जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी पद्मजा. हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं या स्पेशल सेगमेंटमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करते. गोष्ट सुरू होते ती राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेच्या indapur दौऱ्यापासून. अजून तिकीट वाटप कोणाला होणार याची स्पष्टता नसताना अजितदादांनी हर्षवर्धन पाटलांच्या नावाला पुन्हा चकवा देत दत्ता मामा भरणे यांच्या उमेदवारीची हलकी कुजबूज करत indapur गरमागरमीचं केलं. हर्षवर्धन पाटील यांचे कार्यकर्ते डिस्टर्ब झाले, त्यांनी संताप व्यक्त केला आणि त्यांनीही थेट मेळावा घेत तुतारी हाती घेण्याचा आग्रह धरला. थोडक्यात लोकसभेला शांत झालेला अजितदादा गट आणि हर्षवर्धन पाटील गट यांच्यातील राजकीय आग पुन्हा धुमसायला सुरुवात झाली. हे सगळं एवढ्यावरच ठीक होतं, पण दस्तूर खुद्द भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांनीही एक स्टेटमेंट करून हर्षवर्धन पाटलांना जवळपास अडगळीत टाकलं. ते म्हणाले, हर्षवर्धन पाटलांना जायचं असेल तर ते जाऊ शकतात. आता विरोधक ajit pawar गटाकडूनच नाही तर स्वतःच्या पक्षातील प्रदेशाध्यक्षांकडूनही टोलवाटोलवी केली जात असल्याने एवढं तरी क्लिअर दिसतंय की महायुतीला सध्या तरी हर्षवर्धन पाटील नको आहेत. chandrashekhar bawankule यांनी थेट मत व्यक्त केल्याने हर्षवर्धन पाटील देखील दुखावले आहेत. आपण भाजपमध्ये काही मागण्यासाठी गेलो नव्हतो, आपला जो अनुभव होता त्या अनुभवाचा फायदा भाजपने करून घ्यायला हवा होता, अशा शब्दात हर्षवर्धन पाटील यांनी थेट नाराजी व्यक्त केली आहे. संपूर्ण राज्यात इतर कुठेच काही घडत नाही, मात्र प्रत्येक वेळी इंदापूरच्या जागेबाबत तिढा निर्माण होतो, अशा शब्दात हर्षवर्धन पाटील यांनी आपल्या स्वपक्षाला देखील चांगलंच फटकारलंय. ही सगळी घटनांची टाइमलाईन सध्या तरी सांगते की हर्षवर्धन पाटील भाजपपासून लांब चाललेत, ते महायुतीतूनही दूर चाललेत आणि त्यांच्या मुक्कामाचं ठिकाण असणार आहे मुक्काम पोस्ट राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट.
होय, मागच्या काही दिवसातील हर्षवर्धन पाटील आणि sharad pawar यांच्यात सुरू असणाऱ्या चर्चा पाहता ते लवकरच तुतारी हाती घेणार हे कन्फर्म दिसतंय. हर्षवर्धन पाटलांनीही येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये आपण प्रमुख पदाधिकाऱ्यांशी, गावागावातील नेत्यांशी बोलून निर्णय जाहीर करणार असल्याचं क्लिअर केलंय. एकंदरीत हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांचा कल हा हर्षवर्धन पाटलांनी अपक्ष उमेदवारी जाहीर करावी अथवा थेट तुतारी हाती घ्यावी अशा स्वरूपाचा आहे. अर्थात तुतारीकडेच जाण्याकडे सर्वांचा कल आहे. त्यामागचं स्ट्रॉंग कारण सांगता येऊ शकतं ते म्हणजे मतांचं होणारं विभाजन. जर अपक्ष उमेदवारी जाहीर केली तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष देखील इंदापुरात स्वतःचा उमेदवार उभा करू शकतो. अशा पार्श्वभूमीवर मतांचं विभाजन होऊन त्याचा फटका थेट हर्षवर्धन पाटलांनाच बसणार आहे, हे तरी सध्या स्पष्ट दिसतंय. त्यामुळे राष्ट्रवादीकडून झालेल्या दत्ता भरणे यांच्याकडून झालेल्या पराभवाचे उट्टे काढायचे असतील तर राष्ट्रवादीतच जाऊन राष्ट्रवादीच्याच विरोधकांचं राजकारण संपवण्याची वेळ किंवा तसा निर्णय घेण्याची वेळ सध्या हर्षवर्धन पाटलांवर आली. आता ते याकडे कसं पाहतात यावर पुढचं राजकारण अवलंबून असणार आहे. तसं पाहायला गेलं तर हर्षवर्धन पाटलांच्या नावाची अधूनमधून चर्चा फडणवीस करत असतात, पण अगदीच ठामपणे त्यांनी पाटलांची बाजू कधीच घेतली नाही. आत्ताही या वादावर बोलताना ते म्हणाले की हर्षवर्धन पाटील हे आमचे नेते आहेत, इंदापूरचा तिढा निर्माण झाला आहे, आमच्या समोर हा पेच आहे, मात्र तो आम्ही चर्चा करून सोडू, असं म्हणून त्यांनी हर्षवर्धन पाटलांना काही तासांचा का होईना पण धीर दिलाय. पण परिस्थिती हाताबाहेर गेली तर याचा मोठा फटका अर्थातच भाजपला बसणार आहे. थोडक्यात दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ठरवून हर्षवर्धन पाटील यांचा पुन्हा एकदा करेक्ट कार्यक्रम केलाय, अशी खमंग चर्चा राजकीय वर्तुळातून जोरदार रंगू लागली. भाजपमधील एक मोठा चेहरा जर पक्षबदल करणार असेल तर वातावरण निगेटिव्हमध्ये जात आहे असा अंदाज बांधून भाजपमधील अनेक इच्छुक नेते मंडळी ही आउटगोईंग करू शकतात आणि याचा मोठा लॉस भाजपला होईल आणि अर्थातच सध्याचं राजकारण पाहता तो न परवडणारा असेल. पण हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घेतली तर शरद पवारांचे एकनिष्ठ ते काम करतील का? निवडणुकांसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले appasaheb jagdale, नुकतीच पार्टी बदललेले pravin mane हे पाटलांचं नेतृत्व स्वीकारतील का? हाही मोठा प्रश्नच आहे. पण शरद पवारांच्या बाजूने असणारी सहानुभूती, हर्षवर्धन पाटील यांची सहकार आणि संस्थात्मक जाळ्याची ताकद, दत्ता भरणे यांच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी हे सगळं जोडून पाहिलं तर शरद पवारांची तुतारी यंदा इंदापुरात प्लसमध्ये आहे नाकारता येत नाही. फक्त हर्षवर्धन पाटील नेमकी काय भूमिका घेतात यावर इंदापूरचा निकाल फिरणार आहे. तुर्तास तरी त्यांना तुतारीशिवाय दुसरा पर्याय दिसत नाहीये, एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतंय, इंदापुरात विधानसभेच्या निकालात नेमकं काय घडेल, निकाल कुणाच्या बाजूने लागेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.